India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील शास्त्रीनगर स्वामीनगर परिसरातील रहिवाशांसाठी नवीन शौचालय उपलब्ध व्हावे या प्रमुख मागणीच्या अनुषंगाने स्थानिक माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी पालिका प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करीत शास्त्रीनगर स्वामीनगर परिसरातील टॅक्स पेयर असणाऱ्या गोरगरीब कुटुंबातील नागरिकांसाठी शौचालय बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून घेतला. त्याच अनुषंगाने शास्त्रीनगर परिसरातील सदर नवीन शौचालय बांधणीच्या कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर परिसराचे स्थानिक माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत सदर शास्त्रीनगर येथील नवीन शौचालय बांधणीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. तसेच सदर प्रसंगी सदर परिसरात उपस्थित असणाऱ्या अनेक महिला माता भगिनी तसेच उपस्थित स्थानिक नागरिकांच्या हस्ते विधिवत पूजा तथा श्रीफळ वाढवीत सदर कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी शिवसेना शाखा प्रमुख व्यंकटेश तसेच जीवा महिधर आझाद मुबारक अजय अयप्पन रणजित मणी संजू अजित रमेश देवा रामचंद्र चिनरसू शिवा कार्तिक मोहन मुरुगन तुता अशा इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा स्थानिक नागरिक तथा सदर परिसरातील अनेक माता भगिनींच्या हस्ते श्रीफळ वाढवीत सदर कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व स्थानिक नागरिकांनी सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने नवीन शौचालय उपलब्ध करून घेतल्याबाबत तसेच सदर परिसरातील अतिशय महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे विशेष आभार मानले. सदर प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांनी प्रतिक्रिया देताना शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेचे टॅक्स पेयर असणाऱ्या गोरगरीब बांधवांसाठी तसेच अतिशय महत्त्वपूर्ण अशा शौचालय ही नागरिक मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हावी याकरिता नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळी सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.